श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शास्त्रात कर्पूर होम या नावाचा एक अतिशय प्रभावशाली आणि उपयुक्त असा एक उपाय सांगितला आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी तर येते, सोबत आपल्या घरात एक आनंदमय वातावरण असं निर्माण होत. या उपायाचा तुम्ही लगेच फरक सुद्धा जाणवाल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागतं ते साहित्य आपल्या देवघरात आपल्या देवपूजेच्या साहित्यात ते असतंच. म्हणजेच काय, तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर लागतो. आपण आपल्या देवपूजेमध्ये आपल्या देवपूजेच्या साहित्यात कापूर हा नेहमी असतोच. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काही कापराच्या वड्या लागतात आणि सोबतच एक नारळ लागतं. हा एक छोटासा उपाय आहे, तो तुम्ही नक्की करून बघा. आहे छोटासा परंतु खूप प्रभावशाली आणि उपयुक्त असा आहे. तुम्हाला जर काही समस्या असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला लगेच फरक नक्की जाणवेल. तर हा उपाय कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात अगोदर ते नारळ सोलायचं आहे, परंतु नारळ सोलताना त्याला एक शेंडी ठेवायची आहे. पूर्ण नारळ हे कधीही सोलू नये, तर त्याला एक शेंडी ठेवायची. आणि हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर एक पाट ठेवायचा, त्यावरती हे नारळ ठेवायचं. नारळ अशा पद्धतीने ठेवायचं की त्याची जी शेंडी आहे ती देवघराकडे राहील आणि पुढचा भाग हा आपल्याकडे राहील. आणि त्यानंतर ह्या नारळावरती आपल्याला 7 वड्या कापराच्या ठेवायच्या आहेत. मात्र ह्या वड्या ठेवण्याची एक विशेष पद्धत आहे, म्हणजे आपण सुरुवातीला एक वडी कापूर घ्यायचा आणि तो नारळाच्या मध्यभागावर म्हणजे मधोमध असा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आणखीन एक कापराची वडी ठेवायची आहे आणि तो जाळायचा म्हणजे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. पहिली वडी संपत आली की आपण दुसरी वडी त्या जागेवर ठेवायची आहे. अशा पद्धतीनं 7 कापराच्या वड्या आपण त्या ठिकाणी प्रज्वलित करायच्या आहेत. परंतु हे कापराच्या वड्या प्रज्वलित करताना एक विशेष काळजी घ्यायची, म्हणजे शेवटच्या वडीपर्यंत म्हणजे 7व्या कापराच्या वडीपर्यंत ते कायम जळत राहील, कायम प्रज्वलित राहील, मध्ये खंड पडू द्यायचा नाही, याची आपण विशेष काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ हा जप सातत्याने करत राहायचा आहे. मनातल्या मनात न करता आपण मोठ्याने जरी या नामाचे उच्चारण केले तरी सुद्धा चालेल. तर तुमच्याही मनात आता प्रश्न पडला असेल की हा उपाय नेमकी कधी करायचा. तर हा उपाय तुम्ही दररोज सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो ती देवपूजा झाल्यानंतर करू शकता, किंवा मग सायंकाळी दिवा लागण्याच्या वेळेला आपण जेव्हा देवाजवळ दिवा लावतो तो दिवा लावण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मग जर तुम्हाला दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा सुद्धा हा उपाय करू शकता.
जर तुम्हाला आठवड्यातून एकदा हा उपाय करायचा असेल तर तुम्ही गुरुवार निवडावा, कारण गुरुवार हा श्री स्वामी समर्थांना समर्पित आहे. तर तुम्ही दर गुरुवारी हा उपाय करू शकता. आपल्या घरात शांतता निर्माण करतो. आणि जर घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल तर हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्याने घरात सकारात्मकता येईल, त्यासोबतच आपल्या घरात नेहमी आनंदमय वातावरण राहील. अगदी हा उपाय केल्या केल्या सुद्धा तुम्हाला काही वेळातच फरक दिसून येईल आणि असं समजून जाईल की तुमच्यावरती स्वामींची कृपा तुमच्यावरती झालेली आहे. घरामध्ये सुख शांती निर्माण होईल. जर तुमच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल नैराश्य असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील नैराश्य नक्की दूर होईल. हा उपाय केल्याने आपली विवेक बुद्धी जागृत होते. आज जर आपल्याला काही समस्या असतील, काही अडचणी असतील आणि जर मार्ग मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय तुम्हाला तुमच्या संकटातून योग्य मार्ग दाखवून देईल. जर तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि द्विधा मनस्थिती आहे, काय करावं काय नाही करावं, कोणता निर्णय घ्यावा, कोणता निर्णय योग्य ठरेल, कोणता अयोग्य ठरेल, अशा वेळी तुम्ही हा कर्पूर होम नक्की करून बघा. हा उपाय तुम्हाला तुमच्या योग्य निर्णयापर्यंत नक्की पोहोचेल. योग्य निर्णय घ्याल. हा उपाय तुम्ही दररोज करू शकता आणि जर दररोज करणार असाल तर तुम्ही दर 15 दिवसांनी तो नारळ बदलावा आणि तो नारळ विसर्जित करावा. आणि जर तुम्ही आठवड्यातून एकदा हा उपाय करणार असाल तर तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून घरामध्ये सर्व सदस्यांना देऊ शकता. सोबत तुम्ही खाऊ शकता आणि स्वामींना प्रसाद म्हणून त्यापासून गोड पदार्थ बनवून ठेवू शकता. तर तुम्हीही हा उपाय नक्की करून बघा. आणि जर तुम्ही हा उपाय केला असेल, करत असाल तर तुम्हाला हा उपाय केल्यानंतर प्रसन्न वाटतं का, काय फरक जाणवतो का, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.